तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद कोऑपरेटिव्ह बँक.
अंबरनाथ शहरात गेल्या अनेक महिन्यांपासून विजेचा लपंडाव सुरू आहे. विजेच्या या लपंडावामुळे रुग्णांचा जीव धोक्यात आला असून महावितरणाच्या या भोंगळ कारभाराविरोधात नागरिकांनी संतप्त प्रतिक्रिया दिल्या आहेत. तर वीज पुरवठा व्यवस्थित करा, अन्यथा मनसे स्टाईलने धडा शिकू असा जबर इशारा मनसे नेते कुणाल भोईर यांनी दिलाय. अंबरनाथ पूर्व साई सेक्शनमध्ये विजेचा लपंडाव गेल्या अनेक महिन्यांपासून सुरू आहे. यामुळे स्थानिक नागरिक, परिसरातील क्लिनिक तसेच खाजगी दवाखाने यांच्यावर विपरीत परिणाम होत आहे. तर या अनियमित वीज पुरवठ्यामुळे रुग्णांच्या जीवाला धोकाही निर्माण होत असल्याची धक्कादायक माहिती समोर येत आहे. दरम्यान I C यूमध्ये असणाऱ्या रुग्णांना लाईट नसल्यामुळं वेळीच ऑक्सिजन पुरवठा होत नाही, तर उपचार सुरू असताना वीज गेल्याने रुग्णांचे हाल होत आहेत. वीज नसल्यामुळे रुग्णांना डिस्चार्जही द्यावा लागत असल्याचा खुलासा डॉक्टर जटाले यांनी केला आहे. तर वारंवार जाणाऱ्या लाईटमुळं डॉक्टरांना, नागरिकांना आणि विद्यार्थ्यांनाही याचा चांगलाच फटका बसत आहे. मात्र भरमसाठ वीज बिल वाढले असतानाही अंबरनाथ शहरातील वीज पुरवठा वारंवार खंडित केला जात असल्याने नागरिकांनी संताप व्यक्त केला.
इंडियन मेडिकल असोसिएशन अंबरनाथचा प्रेसिडेंट पण आहे. तर अ, सगळे डॉक्टरांना पण मी आज इकडे रिप्रेझेंट करतोय. आपले साई सेक्शन एरियामध्ये there are five I C C सगळ्यांचं ते इन्व्हर्टर खूप चांगल्यापैकी लागलेलं आहे, पण दिस टाईप ऑफ फ्लक्च्युएशन जे होतोय ना, it happens two three times in a day आणि कधी कधी ते अ, दोन तीन चार तास चालतो. सो then पेशंट्सला त्रास खूप होतो. I C U patient require a continuous आणि प्रॉपर A C आहे चालता, मग लाईट गेली, मग परत एसी बंद झाला, it's are becoming hot, गरम होतो, मग परत एसी आला, मग परत नाही. गरम थंड गरम थंड, patient are feeling restless. काल माझे दोन पेशंट डिस्चार्ज झाले. They said we will go to some other place because सहन नहीं हो रहा है, आयसीयू मध्ये घुटन होते. That way similar thing is happening in many other hospitals, right? आणि दुसरं डेंटिस्ट फ्रेंड ऑफ माइन साई मध्ये फेगडे, see, they are doing this drilling आणि किंवा that route canal करते हैं, so that takes two three hours. एकदा सुरू केलं आणि लाईट गेली ना, then it is a big problem, he is not able to do anything. Similar thing in surgery. If the surgery is a major one, long time, है ना, वो उतना बैकअप होना चाहिए for the operation theatre, because then with that one, like, this is what many of the surgeons are facing the problem, right? So again, patient को we explain beforehand only कि ये सब बराबर है, we'll do it, everything is fine, light का गारंटी दो.
ह्यांना ते सब- हे सगळं प्रॉब्लेम सांगितलं मी, ऑल दिस. तर त्यांचं हे मत होतं की तीन महिन्यानंतर एव्हरीथिंग will be solved. दुसरं, he had said that मेंटेनन्समध्ये you will change the conductor, pole आणि ट्रान्सफॉर्मर्स जे खूप जुने झाले आहेत and they are creating problem, so that should not happen and that will not happen. He has given us three months time. तीन महिन्यामध्ये असं काहीही प्रॉब्लेम होणार नाहीये. तर I told him also that हे जे तुम्ही बोललेत मला, मी ह्याचं रेफरन्स देऊन पूर्ण मेडिकल असोसिएशनमध्ये लेटर देणार की this is what was given and let them also know की दिस. आणि नाही केलं तर जसं आज आम्ही आलोय, माझ्या बरोबर डॉक्टरांना पण आणले.
अ, फक्त कानसई विभागात असं नाहीये, पूर्ण अंबरनाथ शहरात या समस्या आहेत. गेल्या पंधरा दिवसापासून आम्हाला अ, इतका एम एस सी बी कडून त्रास होतोय, असं वाटतं आम्ही एखाद्या खेडेगावामध्ये राहतो. तिथे तरी सर्व्हिस चांगली असेल, परंतु इथे अजिबात सर्व्हिस मिळत नाही. आमच्या विभागातील सर्व नागरिक हे बिल वे-, वेळेवर भरतायत. आमची अपेक्षा एवढीच आहे की आम्ही जर बिल वेळेवर भरतोय तर त्या पद्धतीने आम्हाला सर्व्हिस मिळाली पाहिजे. तर आज आम्ही भोळे साहेबांची भेट घेतली, त्यांनी तीन महिन्याचा अवधी मागितला आहे की या अवधीपर्यंत जे जे मेंटेनन्स वर्क आहे, जे आमच्या मागण्या आहेत ते त्या पूर्ण करतील. तर आम्ही तीन महिने वाट बघणार आहे. पुढची भेट त्यांच्या कार्यालयात होईल आणि मला अपेक्षा आहे की या गोष्टीवर भोळे साहेब लवकरच काहीतरी इम्प्लिमेंट करतील आणि आमची समस्या सोडली, सोडवली जाईल.
या संदर्भात मनसे नेते कुणाल भोईर, स्थानिक रहिवासी तसेच डॉक्टरांनी एम एस सी बी अधिकाऱ्यांची भेट घेऊन साई सेक्शन परिसरातील वीज समस्या लवकरच दूर करण्याची मागणी केली. दरम्यान यावेळी वीज महावितरणाच्या अधिकाऱ्यांनी तीन महिन्यांचा कालावधी मागितला असून तीन महिन्यात मेंटेनन्सचं काम करून वीज पुरवठा सुरळीत करू असे आश्वासन दिल्याची माहिती मनसे नेते कुणाल भोईर यांनी दिली. मात्र तीन महिन्यात ही समस्या सोडवली नाही तर मनसेच्या स्टाईलने धडा शिकवू असा इशारा कुणाल भोईर यांनी महावितरणाच्या अधिकाऱ्यांना दिलाय.
अ, कानसई साई सेक्शन भागामध्ये ना रामभाऊ कापसे ज्या वेळेला खासदार होते त्यावेळेला अंडरग्राऊंड केबल टाकण्यात आल्या होत्या, पण त्याचं इम्प्लिमेंटेशन या अधिकाऱ्यांच्या मार्फत झा-, झालं नाही आणि अद्यापही केलं नाही त्यांनी. पावसाळा आला की आमच्या विभागामध्ये लाईट वारंवार जाते, रात्री अपरात्री लाईट जाते. विभागामध्ये पाच पाच सहा सहा हॉस्पिटल्स आहेत, I C U आहेत. अ, लाईट गेल्यावर तिथे रुग्णांना त्रास होतो, अ, नागरिकांना त्रास होतोय. गेल्या आम्ही वारंवार तक्रारी करून सुद्धा हे अधिकारी लोक दुर्लक्ष करतात. तर आम्ही कल्याण परिमंडळ दोनचे जे कार्यकारी अभियंता आहेत, अ, दिलीप भोळे साहेब, त्यांच्याकडे तक्रार केली. आज ते आ-, आमच्या, अ, सूचना ऐकण्यासाठी इथे आलात. त्यांनी तीन महिन्याचा अवधी दिलाय. तीन महिन्यात आम्ही सुधारणा करतो आणि तीन महिन्यात जर नाही झाल्या तर मग पुढचं आंदोलन नागरिक हे कल्याणला त्यांच्या कार्यालयात करतील.
शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, Ambernath.
Jiya's multispeciality and maternity hospital हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लि लोकेटेड आहे. हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व N A B H accredited आहे. या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा I C U सुविधा आहेत. तसेच इथे ओ टीमध्ये आपल्याकडे लेझर, लॅब तसेच जनरल सर्जरी होतात. आपल्याकडे गायनॅक आणि गायनॅक ऑपरेटिव्ह सगळे होतात. त्याचबरोबर आपल्याकडे पिडियाट्रिशियन, बालरोगतज्ञ, तसेच आपल्याकडे फिजिशियन, त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट, कॉस्मेटॉलॉजिस्ट, आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे under doctor Vivek Agarwal sir, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत. म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.